गुंडूदा, राष्ट्रवादी काँग्रेसने सर्व गणेश मंडळांना भेटी देण्याचा सिलसिला चालू केलेला आहे. काय कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
मी गडहिंग्लज शहरातील तमाम सर्व माता भगिनींना, वडीलधारी मंडळींना, युवक बांधवांना तसेच गडहिंग्लज शहरातील सर्व युवक मंडळांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी प्रथमतः गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
त्याच पद्धतीने सध्या गणपती बाप्पाकडे आपलं मागणं काय आहे?
सध्या बाप्पाकडे एवढंच मागणं आहे की येणाऱ्या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत जाऊन आपण शासकीय योजना घरापर्यंत त्यांच्या पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय आमचे नेते, माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील लोकांच्या सेवेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस तत्पर असेल. तसेच येणाऱ्या पुढील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बाप्पाकडे माझे एवढंच मागणं आहे की येणाऱ्या काळात गडहिंग्लज शहरातील तमाम जनतेचा आशीर्वाद राष्ट्रवादी काँग्रेसच्या पारड्यात टाकावा हीच नम्र विनंती आहे.
अमरदा, येत्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने कशी तयारी केलेली आहे?
आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरामध्ये कोट्यावधीचा विकास निधी दिलेला आहे. कोट्यावधीचा विकास निधी देत असतानाच सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू म्हणून सर्वसामान्य माणसांची आम्ही कामेही पूर्ण केलेली आहेत. आज आम्ही गडहिंग्लज शहरामध्ये आमचे जे राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांनी एक संपर्क मोहीम हातामध्ये घेतलेली आहे. जे जे मंडळं आहेत त्या मंडळांना भेटी देऊन गणरायाकडे आम्ही मागणं करत आहोत की या येत्या गडहिंग्लज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमची राष्ट्रवादीची सत्ता यावी असं आम्ही गणरायाकडे मागणं करत आहोत.
तर आता आपण गडहिंग्लजमधील 55 वर्ष पूर्ण करणाऱ्या दत्त तरुण मंडळात आहोत. या दत्त तरुण मंडळाने 55 वर्षाच्या वाटचालीत अनेक अनेक असे सामाजिक कार्य केलेले आहेत, देदीप्यमान अशी देखावे सादर केलेले आहेत, समाजाभिमुख असं कार्य केलेलं आहे. आणि याच दत्त तरुण मंडळात राष्ट्रवादीचे नेते गुंडू पाटील असतील, अमर मांगले असतील यांनी आज महाआरती केलेली आहे. आणि महाआरती करत असताना त्यांनी गणरायाकडे एकच मागणी केलेली आहे की येत्या निवडणुकीत नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकू दे. आता ही त्यांची इच्छा बाप्पा नक्की पूर्ण करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.